राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बेरोजगारीमुळे सरकारी नोकरी मिळत नाही म्हणून पोलीस भरतीसाठी चक्क doctor, engineer, M B A, वकील, M S C, B Tech, B B एचं शिक्षण घेतलेले उच्च शिक्षितांचे अर्ज आले आहेत. राज्यभरातून पोलीस भरतीसाठी सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी तब्बल सतरा लाख शहात्तर उमेदवारांचे अर्ज आले आहेत. मात्र यात प्रशासनानं नवीन खोळंबा घातलाय. पोलीस भरतीसाठी एक नवीन नियम आखला आहे. हा नियम उमेदवारांसाठी अडचणीचा ठरणार आहे. पोलीस भरतीसाठी आता एक जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी उमेदवारांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी अर्ज भरले होते. पोलीस प्रशासनाच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर गृह विभागाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस भरतीसाठी तर चक्क doctor, engineer, M B A, वकील, M S C, B Tech, B B एचं शिक्षण घेतलेले उच्च शिक्षितांचे अर्ज दाखल झाले आहेत. या प्रक्रियेत अनेकांनी वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी अर्ज केले आहेत, परंतु आता त्यांना एकाच जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यासाठी हमीपत्र द्यावं लागणार आहे. उमेदवारांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केल्यामुळे भरती प्रक्रियेनंतर काही जागा रिक्त राहतात, कारण एका उमेदवाराची दोन जिल्ह्यात निवड झाल्यास तो सोयीचा जिल्हा निवडतो, परंतु दुसऱ्या जिल्ह्यातील जागा रिक्त राहते. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. प्रशासनाच्या लक्षात ही बाब आल्यामुळे एका जिल्ह्यातून भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची अट करण्यात आली आहे. ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज केले त्यांना हमीपत्र द्यावे लागणार आहे. एकापेक्षा जास्त जिल्ह्यात केलेले अर्ज नियमबाह्य ठरवण्यात येणार आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी याबाबत आदेश जारी केले आहेत. त्यामुळे उमेदवारांनी त्यांच्या वास्तव्याच्या जिल्ह्यातील पोलीस कार्यालयात सतरा मे दोन हजार चोवीस पर्यंत हे हमीपत्र देणं आवश्यक आहे. आता उमेदवाराच्या केवळ एकाच अर्जाला प्राधान्य दिले जाईल. हमीपत्रात उमेदवारानं कोणत्या पदासाठी अर्ज केलाय याचा तपशील द्यावा लागणार आहे. तसंच त्यानं किती अर्ज केलेत आणि ते कुठे कुठे केले ही माहिती द्यावी लागणार आहे. तसंच एका पदासाठी केवळ एका अर्जालाच प्राधान्य देण्याची हमी त्यास द्यावी लागणार आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.